यादीचं वाचन किती लोकांनी केलंय जरा हात वर करून दाखवा बघू. जी मतदार यादी आमची आधी होती त्याच्यामध्ये लोकसभेला काही वाढ झाली, पण विधानसभेला फुगवटा झाला. आणि तुम्हाला गंमत माहित नसेल, आता जिल्हा परिषदेला फुगवट्याचा आणखी मोठा फुगा होणार आहे, कारण जवळजवळ मागची पंच्याहत्तर लाख आणि आता पस्तीस लाख अशा प्रकारे एक कोटीपेक्षा जास्त नवीन मतदार आपल्या याद्यांमध्ये घुसलेले आहेत. याचा आम्ही अभ्यास करणार आहोत की नाही? शाखा प्रमुख म्हणून आम्ही बघणार आहोत की नाही? हो, ईव्हीएमचा घोटाळा होता तो होताच, पण ईव्हीएमच्या बरोबरच आमच्या मतदार याद्यांचं आम्ही वाचन केलं नाही. हा एक मोठा सीटबॅक आम्हाला बसला आणि त्यामुळे कालचं जे जे जागरूक आहेत, सतर्क आहेत कार्यकर्ते, ज्यांनी ज्यांनी सन्माननीय आदित्यजींचं कालचं मतदार यादी संदर्भातलं प्रेझेंटेशन पाहिलं असेल तर केवळ वरळी मतदारसंघामध्ये एकोणीस हजार तीनशे तेहतीस मतदार हे बोगस होते. किती? एकोणीस हजार तीनशे तेहतीस, म्हणजे आतापर्यंत छाननी केलेली. कदाचित हा आकडा कालच म्हणाले आदित्य साहेब, तो आकडा तेवीस ते पंचवीस हजारापर्यंत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आम्ही काय करतो, आम्ही सांगितलं वरून आदेश आला, बीएलए नेमा की लगेच यादी करून पाठवून देतो. त्या बीएलए ला पण माहित नसतं मी बीएलए म्हणून. होते ना गंमत अशी, कारण का तो आदेश आला जिल्हा प्रमुखांकडे, जिल्हा प्रमुख देणार आहे, तालुका प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुखांना, मग उपतालुका प्रमुख फोनाफोनी करणार, कोण आहे कोण आहे कोण आहे आपला, चला मग इकडे याचं नाव तिकडे त्याचं नाव, आपण नावं पाठवून दिली. पण भविष्यात जी नावं पाठवली आहेत लक्षात ठेवा, त्या नावाच्या समोर मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे आणि त्यांना डायरेक्ट सेना भवन मधून फोन येणार आहे. याचं कारण हे आहे की जो माणूस बीएलए आपण नेमतो त्या बीएलए ला त्या मतदार यादीमध्ये जेवढे मतदार आहेत त्या मतदारांची ओळख असणं गरजेचं आहे. आदित्य साहेबांच्या वरळी विधानसभेत चारशे सदतीस लोक मेलेली मतं द्यायला आली होती. किती? चारशे सदतीस. कुठे आहेत ती? वरती. पण मत द्यायला मात्र हे आपण बघणार आहोत की नाही? एक कार्यकर्ता, एक उपशाखा, एक शाखा, एक गटप्रमुख, एक आमचा अगदी सर्वसाधारण असा कार्यकर्ता म्हणून हे आम्हाला पाहिलं पाहिजे. बूथवर आलेला माणूस हा आमच्या यादीमधला आहे की नाही हा अभ्यास ज्याला असेल तोच त्या ठिकाणी बीएलए म्हणून काम करू शकतो. नाहीतर भावशा नवशा गवशा केवळ बूथवर बसू आणि मग काहीतरी दिवसभराचा खर्च सुटेल या आशेने जर असेल तर मग निवडणुकांमध्ये कार्यकर्ता म्हणून आपण सक्षम ठरणार नाही. त्यामुळे तोही विचार आपल्याला करायला पाहिजे. दुबार नावं म्हणजे खरं तर निवडणूक आयोगाची एक लक्षात घ्या, विषय अतिशय गंभीर आहे. निवडणूक आयोगाची यादी डिक्लेअर होणार होती तीस तारखेला, परंतु ती तीस तारखेची यादी एक तारखेला आपला मोर्चा आहे महाविकास.